नमस्कार, आज आपण कच्च्या कैरीची तिखट चटपटीत अशी रेसिपी बनवून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही थालीपीठ, धपाटे, त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी किंवा मग पराठे यासोबत देखील ही चटणी खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता कच्च्या kairee chi chutney बनवून घेणार आहोत. तर इथे कैऱ्या घेतलेल्या आहेत काही, तर मस्त ताज्या ताज्या अशा कैऱ्या आल्या होत्या मार्केटमध्ये आणि ह्या कैऱ्या आपण घेतलेल्या आहेत. तर ह्या कैऱ्यांना आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी पाणी घेते आणि या पाण्यामध्ये ह्या कैऱ्या घालून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कैऱ्यांवरती भरपूर अशी धूळ असते, त्यामुळे या कैऱ्या आपण धुवून घेऊया. तसं पाहायला गेलं तर कैरीच्या भरपूर अशा रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या तुम्ही जाऊन पाहू शकता. आता या कैरीपासून तुम्ही पन्ह देखील बनवू शकता, कैरीचा गुळांबा देखील बनवू शकता, कैरीची तिखट आमटी कशी बनवायची ती देखील आपण इथे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. तर त्या कैऱ्या व्यवस्थित मी धुवून घेणार आहे. आता ह्या कैऱ्या व्यवस्थित एक एक धुवून नंतर आपल्याला त्याला पुसून घ्यायचंय. तर आता ह्या कैऱ्या धुवून घेऊया. कैऱ्या धुवून झालेल्या आहेत. आता या कैरीची आपल्याला चटणी बनवायची आहे, त्यामुळे यातील मी फक्त दोन ते तीन कैऱ्यांचा वापर करणार आहे. तर आता हे पाणी जे आहे ते आपण झाडाला घालून देऊया. तर आता ह्या कैऱ्यांचे अशा प्रकारे देठ काढून घ्यायचं आहे आणि या कैरीला अशा प्रकारे मधून चिरून मध्ये जी कैरीची तयार होणारी कोय असते ती काढून टाकायची आहे. आणि आता या कैऱ्यांचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. या कैरीचं झटपट असं इन्स्टंट लोणचं देखील खूप छान असं तयार होतं. जास्त या लोणच्याला मुरण्याची गरज नाही, इन्स्टंट लोणचं आहे त्यामुळे पटकन असं तयार करू शकता तुम्ही. आता ह्या कैऱ्या व्यवस्थित मी चिरून घेतलेल्या आहेत. दोन कैऱ्यांचे तुकडे इतके तयार झालेले आहेत. आता या kairee chi chutney बनवण्यासाठी इथे आपल्याला काही मसाले घ्यायचे आहेत. तर एका डिशमध्ये इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर आता मसाले पाहून घेऊया. लाल तिखट घेतलेलं आहे चमचाभर, सफेद मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, चार पाकळ्या लसूण, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण कैरीच्या फोडी घालून घेणार आहोत आणि मगच आपल्याला हा सर्व मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे काळी मिरी पूडचा देखील वापर करू शकता किंवा हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता, पण आपण हे दोन्हीही न वापरता लाल तिखट वापरलेला आहे. आता हे सर्व मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि यामध्येच आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. तर मुठभर अशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडासा पुदिना असेल तर तो देखील तुम्ही घालू शकता आणि थोडंसं पाणी घालून ही kairee chi chutney आता आपण छान अशी बारीक तयार करून घेतलेली आहे. ही kairee chi chutney सहजपणे आठवडा दीड आठवडा टिकते. तर ही kairee chi chutney तुम्ही थालीपीठ त्याचप्रकारे धपाटे यासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.